15% तुमच्या तुम्ही भरत बसा, नीट न भरा. काय गरज आहे? 12वी पास झालेले डॉक्टर नाही आहेत का आमच्या ठाण्यामध्ये? का माणसं मारतात ते? का ते कोरोनाचं इंजेक्शन देतात? आमचा सचिन शिंदे मरमवाला, त्याला श्रद्धांजली आम्ही दिली. तुम्हाला सांगतो मी, मला आरोप नाही आहे, त्या इंजेक्शनमुळे हार्ट फेल होत आहे, ब्रेन फेल होत आहे, माणसं मरतात आहेत तरुण तरुण. आपण सांगतो बीपी वाढला, त्याचा अटॅक आला. हे डॉक्टरांनी आणि सायंटिस्टनी आता सिद्ध केलं. लंडनमध्ये यांनी जाऊन हे जे आपले लस देणारे लोकांनी यांना माफी मागितली तिथं की आमचं आम्ही चुकीचं इंजेक्शन केलं. आणि कोणा लावलं, कोणाचा फोटो आहे त्याचा फोटो यांचा. आणि हे म्हणतात की आमचं घेणं देणं नाही. तरुण तरुण माणसं मरतात आहेत, तरुण तरुण महिला मरतात आहेत, लहान लहान पोरं बिचारे, कोणी आईबाप नाही, काही नाही, दोघे मरतात. हे पाप या लोकांनी करू नये. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की हे युद्ध आहे, हे लोकशाही वाचवण्याचं युद्ध आहे. हे मस्तावलेले लोक जे आहेत, भ्रष्टाचारानं इतका पैसा यांच्याजवळ झाला, आज महाराष्ट्रावर 2.5 लाख कोटीच्या वर कर्ज करून ठेवलं आणि रोज कर्ज करण्याची मर्यादा चालूच. आणि हे सांगतात की आमची मर्यादा अजून आहे. सगळ्या लोकांना कर्जामध्ये डुबवून ठेवून, आताच मी आणि जितेंद्र बोलत होतो की आमचं समृद्धी मार्ग आहे, त्या समृद्धी मार्गावर ऍक्सिडेंट जे स्पॉट आहे तिथं काही उपाययोजना सरकार करते. अधिकाऱ्यांनी 200 कोटीचं एक एस्टिमेट दिलं की हे असं असं करायचं. साहेब, याच्यामध्ये जवळपास 50-60 कोटी 100 कोटी तुम्हाला वाचेल, बाकीचं काम करू. मला काय फुटाणे करता का? 1000 कोटीचं करा. कसं साहेब, तिथं नाही आहेत ऍक्सिडेंट, जेवढे आहेत तेवढं करू. ते म्हणतात की नाही नाही, पूर्ण ऍक्सिडेंटचे स्पॉट दाखवून सगळं काम करा, 1000 कोटी करा. आणि पैसे कुठले? पैसे बँकेतून लोन घ्यायचे आणि ते पैसे लावायचे आणि मग कर्ज चुकवायसाठी महागाई वाढवायची. आज देशामध्ये सगळ्यात जास्त महागाई असेल तर ती महाराष्ट्रात आहे. कोणाला?